क्रांती सूर्य न्यूज सातारा.
त्याचबरोबर संपूर्ण परिवार असणाऱ्या हा सर्व तीनही सुना आहेत.
खेड बुद्रुक येथे कैलासवासी नामदेवराव यशवंतराव धायगुडे पाटील यांचा पाचवा पुण्यस्मरण दिन साजरा.
अगदी गोड असणारा सात्विक परिवार आहे, पण तरीही ज्याचं जळत नाही त्याला कधीही कळत नाही.
खेड बुद्रुक तालुका खंडाळा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते व लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कैलासवासी नामदेवराव यशवंतराव धायगुडे पाटील यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भावपूर्ण आदरांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
तीन सुना तर तुझ्या मग नात उत्तर देते, मी लहान होते तेव्हा आजोबा 5 रुपयाचं नाणं टेकवत होते एका हातावर. मग आता नोकरीला लागेल मी, कंपनी लाखांना पगार देईल.
या कार्यक्रमात ह.भ.प. सागर महाराज बोराटे यांचे सुश्राव कीर्तन झाले. त्यांच्या प्रभावी कीर्तनातून उपस्थित भाविकांनी आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव मिळवला.
आज तीनही भावांना विचारा, कर्तबगार आहेत सर्वजण. मग पुंडलिक दादा, सखाराम दादा हे सगळे बोलत राहतील तुमच्या समोर, सांगत राहतील तुम्हाला.
या प्रसंगी वाई खंडाळा महाबळेश्वरचे आमदार तसेच मदत व पुनर्वसन मंत्री माननीय मकरंद आबा पाटील यांचे ज्येष्ठ बंधू मिलिंददादा पाटील, सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीन भरगुडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे खंडाळा तालुका अध्यक्ष दत्तानाना ढमाळ, माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती मनोज पवार, माजी सभापती रमेश धायगुडे पाटील, लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, संचालक नारायण धायगुडे पाटील, प्रल्हाद येवले रावसाहेब तसेच खेड बुद्रुक गटातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं सांगू म्हणे काय, एका आईच्या पोटातनं जन्माला आलो, कधी अंतर नाही दिलं. वेळ पडली तर भाऊच भावाच्या कामाला उभा राहतो. अण्णा निघून गेले, आता पावलं जड होतात या दारात यायची. बहिणींना विचारा तुम्ही, का येत नाही? लेकी सांगतात, बहिणी सांगतात, जेव्हा जेव्हा माहेरामध्ये बाप असतो तेव्हा तेव्हा भाकरीचे 2 तुकडे येतात. अण्णा होते तोवर. अजून तुमच्या बापानं तुम्हाला एकदाही विचारलं नाही, पोरा तुला पगार किती? आणि लोक म्हणतात बापाचं आमच्यावर उपकार नसतात. बाप म्हणजे ध्येयापर्यंत पोहोचवणारी शिडी आहे, संकटातून पलीकडे नेणारी होडी आहे. बाप अशी शिदोरी आहे जी पुरतही नाही आणि कधी सरतही नाही.
कार्यक्रमात मान्यवरांनी कैलासवासी नामदेवराव धायगुडे पाटील यांच्या कार्याचा उल्लेख करून त्यांना आदरांजली वाहिली.
जोपर्यंत घरामध्ये जिवंत असतो तोपर्यंत नसतं त्याचं भान.
त्यांचे समाजकार्य, शेतकरी हिताच्या उपक्रमांची आणि लोकांशी असलेल्या आत्मीय नात्याची आठवण उपस्थितांनी काढली.
निघून गेल्याच्या नंतर न धावायलाही कमी पडतं. रान आहे तोपर्यंत जपा. 5 वर्षानंतर मोबाईलमध्ये नंबर सेव्ह असेल बापाचा, पण त्याच्यावरनं फोन करायला म्हातारा जिवंत नसेल.
पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे आयोजन कैलासवासी नामदेवराव धायगुडे पाटील युवा मंचाच्या वतीने करण्यात आले होते.
काय गरज आहे 70 वर्ष झाल्यावर तुमचा प्रपंच करायची त्यांना? पण थकत नाही, राब राब राबते, कष्ट करते.
कार्यक्रमाचे आयोजन खेड बुद्रुकचे माजी सरपंच गणेश धायगुडे पाटील व परिवाराने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने व भावनिक वातावरणात पार पडला.
बाप म्हणजे घराचं कुलूप असतं. जेव्हा तो असतो तेव्हा घराला कुलूप लावावं लागत नाही. माझी विनंती आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत सांभाळा. आज आमचे नामदेव अण्णा नाहीत.
क्रांती सूर्य न्यूज सातारा.
त्या 3 पोरांना कितीतरी माणसं भेटतील आणि म्हणते रडू नका रे, आम्ही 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 तुमच्या बापासारखे आहोत.
संपादक सुनील रासकर.
अरे बापासारखे आहोत असं म्हणणारे 100 भेटतील, बाप मिळणार नाही हे लक्षात राहू द्या. ज्या दिवशी गेला त्या दिवशी आपल्याला कळते किंमत. आणि बाप कधी कळतो एका वाक्यात सांगू, बाप कळण्याकरता एकतर आपल्या बापानं आपल्याला सोडून जावं लागतं, अन्यथा आपण कुणाचा तरी बाप व्हावं लागतं, त्याशिवाय बाप कळत नाही. हा साधा सोपा सरळ मंत्र लक्षात ठेवा. आज अण्णा नाहीत पण अण्णांच्या हजारो आठवणी आहेत. 365 दिवसातला असा एक दिवस दाखवा की त्या दिवशी नातीला नातूला अण्णांची आठवण येत नाही. का म्हणून हा 5वा पुण्यस्मरण सोहळा. बस अण्णा हे सगळं आहे ते तुमचं आहे, तुमच्यामुळे आम्ही आहोत.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.